सर्व THANE शहरामध्ये आपण सुरू करतो, त्याचा आज या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे. सर, या अभियानाची 2 मिनिटांमध्ये माहिती देतो. शनिवारी आज आपण वागळे प्रभाग समितीमध्ये हे अभियान सुरू केलेलं आहे. सर, वागळे प्रभाग समितीमध्ये या शनिवारी हे अभियान राबवलं जाईल. याच्यानंतर पुढचे 6 दिवस वागळे प्रभाग समितीमधले कर्मचारी हे सगळं अभियान पुढे घेतील. पुढच्या शनिवारी कोपरी, त्याच्या पुढच्या शनिवारी दुसरी प्रभाग समिती, असं आपण 24 फेब्रुवारीपर्यंत हे अभियान राबवणार आहोत. सर, पुढे घ्या प्लीज. सर, या अभियानामध्ये सर आपण मागे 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 या अभियानामध्ये जे सगळे एरिया सर, बॅकलेन, गल्ल्या, मार्केट, बस स्थानकं, खुली गटारे, नाले, डिवायडर, मिडियन, फुटपाथ, सायनेजेस जे आहेत सर, ते सगळे सायनेजेस साफ करणं, अनधिकृत होर्डिंग काढणं, मैदानं ज्या ठिकाणी कचरा पडतो ते गार्बेज व्हल्नरेबल पॉईंट, खाजगी वहिवाटीचे रस्ते, प्रेक्षणीय स्थळं, उद्यानं, ब्रिजच्या खालचे भाग, सार्वजनिक शौचालय, विसर्जन घाट, स्मशानभूमी असे सगळे सार्वजनिक स्थळं केलेली आहेत. पुढे सर, पुढे प्लीज, पुढे पुढे पुढे, अरे उलटा जातोय आपण. पुढे सर, एकूण आज रोजी 3500 आपले शहरातले सगळे कर्मचारी आहेत. म्हणजे सर वागळे सोडून बाकी सगळ्या प्रभाग समितीमधले कर्मचारी आहेत, वागळेचे आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त सर NGO, शाळेतली मुलं अशी जवळपास आपल्याकडे 1,500 ते 2,000 उपस्थित आहेत. म्हणजे 5000 पेक्षा जास्त अतिरिक्त आपल्याकडे आज मॅनपॉवर उपलब्ध आहे. पुढे घ्या सर, सर्व ह्या 3500 आणि NGOचे लोक आहेत त्यांच्या माध्यमातून ही सगळी राबवली जाते कार्यवाही. पुढे घ्या सर, आपण ज्यांना सगळे इक्विपमेंट वाटप केलेलं आहे सर, टँकरच्या जवळपास 500 फेऱ्या आज आपल्या प्रभाग समिती क्षेत्रामध्ये होतील आणि याच्या व्यतिरिक्त बाकी ही सगळी मशिनरी अवेलेबल करून दिली आहे. पुढे सर, आपण पाईपलाईनला आता ठिकाणी व्हिजिट दिली. हे एक आपले असे काही चॅलेंजिंग लोकेशन आहेत, हे पण या ठिकाणी क्लिअर केले जातील. 116 शौचालय वागळेमध्ये आहेत, हे संपूर्ण क्लिअर केले जातील. पुढे घ्या सर, NGO कुठल्या कुठल्या आहेत, त्यामध्ये नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, अनिरुद्ध बापू, ज्येष्ठ नागरिक संघ, भजनी मंडळ आहे सर, शाळेतले विद्यार्थी, NCC, NSS. पुढे यांच्या माध्यमातून हे कार्यक्रम राबवलं जात आहे. यांना नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे सर, ॲम्ब्युलन्स आहे, प्रथमोपचार आहे, सर्पमित्र असे आहेत. पुढे सर, अशा पद्धतीने हे अभियान राबवलं जाईल. सर, आपल्या हस्ते सफाई कर्मचाऱ्यांचा दोन प्रातिनिधिक सत्कार या ठिकाणी करण्याचं नियोजन आहे.
या रूपामध्ये हा स्वच्छता सत्कार स्वीकारतायत. खरं तर हा सर्व स्वच्छता मित्रांचा स्वच्छता जोरदार टाळ्या या स्वच्छता कर्मचाऱ्यांसाठी, स्वच्छता दूतांसाठी. या स्वच्छता दूतांसाठी सुद्धा हा एक आनंदाचा, अभिमानाचा आणि सुवर्णाक्षरांनी नोंदवून ठेवावा असा क्षण आहे. स्वतः मुख्यमंत्री महोदय त्यांचा सत्कार करतायत. सामान्यांचं नेतृत्व. मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे.
काय आपले म्हणजे बाबा झाडू कशाला घ्यायचा? अरे झाडू आपण जसं घर आपलं स्वच्छ करतो तसं आपला परिसर स्वच्छ केला पाहिजे, तर खऱ्या अर्थाने हे रोगराई मुक्त निरोगी ठाणं होऊन जाईल. चर्च देखील प्रतिनिधी आलेले आहेत, सगळे समाज या स्वच्छता अभियानामध्ये सामील झालेले आहेत. मला वाटतं हे फक्त मुख्यमंत्र्यांचं अभियान नाही आहे, किंबहुना महापालिकेचं अभियान नाही आहे, हे लोकांचं अभियान आहे, हे जनतेचं अभियान आहे. आणि म्हणून लोक चळवळ ही झाली पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करतोय. आणि आपल्याला मी सांगतो, जे जे काही लागेल मेकॅनाइज पद्धतीने जे यंत्रणा लागेल, यंत्र सामुग्री लागेल, ती ती सामुग्री देखील या ठिकाणी आपल्याला पुढे स्वच्छता अभियानामध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे कुठेही काही कमी पडणार नाही असं आपण टप्प्याटप्प्याने मुंबई, मुंबई महानगर, MMR region, त्यानंतर टप्प्याटप्प्याने संपूर्ण राज्यभर एक एक शहर कव्हर करत हे संपूर्ण राज्यभर आपलं डीप क्लिनिंग ड्राईव्ह जो आहे अभियान तो आपण राबवणार आहोत. जेणेकरून आज आपल्याला जे काही ठिकाणी गल्लीबोळामध्ये काही कचरा आढळतो, मी आयुक्तांना सांगितलं कचरा जिथे आढळतो तिथे लोक कचरा टाकतात, जिथे डेब्रिज टाकलेला असतं तिथे लोक टाकतात, परंतु जिथे स्वच्छता असेल तिथं लोकही कचरा टाकत नाही. हे आता आजवरचा आपला अनुभव आहे, आपली परंपरा आहे. त्यामुळे त्याचबरोबर पाईपलाईन मधला जो कितीतरी वर्षापूर्वीचा कचरा BMC pipeline मधला तो आपण काढतोय, तिथे ग्रीन पॅच तयार करा. जिथं जिथे तुम्हाला जागा मिळेल तिथे तुम्ही ग्रीन पॅच तयार करा, झाडं लावा, त्या ठिकाणी तो एरिया हिरवागार करा, जेणेकरून तो व्हिजिबल लोकांनाही आवडेल, त्याचा इम्पॅक्ट होईल. आणि असंच हा अभियान आजच्या पुरता आपलं मर्यादित नाही आहे, तुमचं प्लॅनिंग तुम्ही दाखवलेलं आहे आणि याप्रमाणे लोकांनी उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभाग घेतलाय. यापुढे घ्या, कारण हे आपलं अभियान आहे. आपलं घर, आपला परिसर स्वच्छ राखतो तसाच आपलं शहर, आपला विभाग आपण स्वच्छ राखायचा आहे. खऱ्या अर्थाने आपण आपली एक जबाबदारी आहे. मला काय मिळालं यापेक्षा मी काय दिलं राज्याला, मी काय देशाला दिलं हे आपल्याला पाहायचं आहे. आज मोदी साहेब आपल्याला माहीत आहे की गेले 9 वर्ष काम करतायत, 50-60 वर्ष ज्या अगोदरच्या लोकांनी जेवढं केलं नाही ते 9 वर्षामध्ये केलं. मोदी साहेबांनी एक दिवस तरी सुट्टी घेतली का? एकही दिवस सुट्टी घेतली नाही. त्यांची दिवाळी पण सीमेवरच्या लष्कराच्या जवानाबरोबर होते, असे मोदी साहेब आपल्या देशाचे प्रधानमंत्री आहेत. आपल्या देशाचं नाव जगभरामध्ये अभिमानाने घ्यावं अशा प्रकारची कामगिरी मोदी साहेबांनी केली आहे. देशामध्ये G20 सारखं अभियान आलं, G20 सारखं ते काय संपूर्ण 22 देशाचे लोक आपल्याकडे आले. आपल्या राज्याचं एक्सपोजर जे आहे किंवा आपल्या इन्फ्रा प्रोजेक्ट आहेत, आपल्या योजना आहेत, त्यांना आपल्याला दाखवता आल्या. त्यामुळे अशा प्रकारचं जे काही देश आणि राज्यामध्ये काम सुरू आहे, आज तुम्हाला मी सांगतो की आपलं राज्य हा परदेशी गुंतवणुकीमध्ये आज नंबर 1ला आहे. गेल्या मागच्या 2 वर्षामध्ये मागे गेलेलं, आता कालचेच आकडे आले, 3 राज्याचं मिळून आपण पुढे आहोत. त्यामुळे हे राज्य सर्वांगीण विकासाबरोबर अर्थव्यवस्थेमध्ये देखील पुढे चाललेलं आहे. कारण अशा प्रकारचे जेव्हा आपण कार्यक्रम हाती घेतो तेव्हाच खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकास, सर्वकष विकास या ठिकाणी होत असतो. आणि म्हणून मी तुम्हाला आज आजच्या अभियानामध्ये सहभागी झाले, कोणाची नावं राहिली असतील त्यांना सगळ्यांनाच मनापासून मी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा मी सांगतो की हे अभियान फक्त मुख्यमंत्र्यांचं किंवा महापालिकेचं नाही, राज्य सरकारचं नाही, ते सर्व लोकांचं आहे. ही लोक चळवळ, एक लोकक्रांती या स्वच्छता अभियानामध्ये होऊ द्या, अशा प्रकारची विनंती करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, सर्व लोकप्रतिनिधींना देखील शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra. वतीने आवाज काढ. स्वच्छ THANE अभियान डीप क्लिनिंग ड्राईव्ह ला ठाण्यामधून सुरुवात झालेली आहे. मी सगळ्यांनाच या प्रसंगी शुभेच्छा देतो. आज खरं म्हणजे जसं मुंबईमध्ये डीप क्लीन ड्राईव्ह आपण सुरू केला, उद्याही तिकडे आहे, परंतु सुरुवातीला काही लोकांना वाटलं की हे डीप क्लीन ड्राईव्ह म्हणजे फोटो सेशन आहे, परंतु जसे जसे लोक इन्व्हॉल्व होऊ लागले, नागरिक मुंबईकर इन्व्हॉल्व होऊ लागले, NGO involve झाले, शाळा कॉलेजची मुलं इन्व्हॉल्व झाली आणि स्वच्छता कर्मचारी एक एक तास अगोदर येऊ लागले, तेव्हा लोकांना कळलं की हे डीप क्लिनिंग ड्राईव्ह काय. आणि त्यामुळे सगळ्या भागातून मागणी होऊ लागली की आम्ही सर्वजण सहभागी होतो, तुम्ही आमच्या भागामध्ये हे अभियान राबवा.
आणि तशाच प्रकारचं अभियान मी सांगितलं होतं की मुंबई पॅटर्न जो आहे संपूर्ण टप्प्याटप्प्याने राज्यभर आपल्याला राबवायचा आहे. Maharashtra मध्ये पूर्णपणे स्वच्छता अभियान जे आहे, डीप क्लिनिंग ड्राईव्ह, स्वच्छता तर आपली नेहमी होत असते, परंतु ही डीप क्लिनिंग जे काही कंपेन आहे, ड्राईव्ह आहे, याच्यामध्ये सुरुवातीला झाडू आपण रेग्युलर मारतो तशी झाडू मारली जाते. नंतर माती जी असते ती ब्रशने माती एका एका एकत्र केली जाते, ती माती उचलून गाडीत टाकली जाते आणि त्यानंतर प्रेशर पाईपने पाणी मारलं जातं, जेणेकरून कागद, माती, डेब्रिज काही राहत नाही. आणि एकाच वेळेस जर 4-5 हजार मॅन पॉवर मशिनरी एका विशिष्ट भागामध्ये आल्यानंतर त्या भागातले सगळे मेन रोड पाण्याने धुतलेही जातात, स्वच्छही केले जातात. गल्लीबोळातले रस्ते असतील, गल्लीबोळातल्या पायवाटा असतील, हे सगळं स्वच्छ होऊन जातं. त्याचबरोबर गटर आहेत, नाले आहेत. आता नाले पण आपण त्या भागातले इन्क्लूड करून टाका, म्हणजे वर्षाला आपण साफ करायला जातो तसं नको, तर मग ते साफ वर्षाला केल्यावर ते मच्छर डास सगळे जमा होऊन त्या भागामध्ये रोगराई पसरते. म्हणून आपण याबरोबर नाले घेतले. पब्लिक टॉयलेट मी कमिशनर आयुक्तांना सांगितलंय की दिवसातून 5 वेळा कमीत कमी साफ झाले पाहिजे. आणि काही तुम्ही आउटसोर्सिंग करताय ना, म्हणजे कंटिन्युटीमध्ये ते चालू राहणार. जसं आपण एअरपोर्टला बघतो, इतर संस्थांमध्ये बघतो आपण की त्याच्या स्वच्छता कायम सुरू असते. आणि म्हणून याचबरोबर जे हवेतले धुळीकण आहेत ते कमी करण्यासाठी आपण फॉगर, त्या ठिकाणी फॉगर पण आपण त्याची व्यवस्था करू, जेणेकरून पोल्युशन कमी होईल. तसं आपलं ठाण्यातलं कमी आहे पोल्युशन, तर वाढलंय, कमी आहे, तर पोल्युशन हे जे आहे आपलं कमी झालं पाहिजे. यासाठी मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण झालं पाहिजे, झाडं लावली पाहिजे. रस्त्याच्या मेडियनमध्ये ट्री प्लांटेशन करा, जिथे जिथे तुम्हाला जागा मिळेल तिथे तिथे झाडं लावा, ग्रीन पॅच तयार करा, ऑक्सिजन पार्क तयार होतील. त्यामुळे अर्बन फॉरेस्ट आपण तयार करू शकतो. मियावाकी आहे, बांबू आहे, इतर जी झाडं आहेत त्याच्यामुळे शहरामध्ये जंगल अशी एक कन्सेप्ट आहे आपली अर्बन फॉरेस्टची. त्याच्यामुळे एक बांबू जो आहे एका माणसाला पुरेल इतकं ऑक्सिजन देतो.
त्याच्यावर आपले पाशा पटेल काम करतायत, आपली टीम काम करते. मोठ्या प्रमाणावर ऑक्सिजन पार्क तयार होतील आणि हवेतलं प्रदूषण कमी होईल. मी मगाशी सांगितलं आपल्याला रेन वॉटर हार्वेस्टिंग, पावसाचं येणारं पाणी रस्त्यावाटे, नाल्यावाटे समुद्रात जाता कामा नये, तर काही ठिकाणी आपल्याला त्याचे पीठ तयार करून त्या त्या ठिकाणी रिचार्जिंग सिस्टीम केली तर पावसाचं पाणी जमिनीमध्ये मुरेल आणि त्यामुळे वॉटर टेबल जो आहे, वॉटर लेवल आहे जमिनीची वाढेल, त्यामुळे तुम्हाला पाण्याची कधीही कमतरता पडणार नाही. त्याचबरोबर मी पोलीस आयुक्तांना सांगितलंय की या शहरातली जी वाहतूक कोंडी आहे, ट्रॅफिक, या ट्रॅफिकवर आपण जास्तीचं नियोजन करायचं आहे. ट्रॅफिक विभागाच्या माध्यमातून एक शिस्त जी लावणे, गाड्या वाकड्या तिकड्या लावतात त्याच्यावर आपण नियोजन करणं, त्याचबरोबर जे आपले फेरीवाले आहेत त्यांना नियोजन पद्धत, त्यांना आपल्या हॉकर झोनमध्ये त्यांना एक शिस्तीने त्यांना त्यांचं नियोजन करणं, हे सगळं जे आहे मेन म्हणजे ठाण्यातली ट्रॅफिक ही आपल्याला वाहतूक कोंडीमुळे ठाणेकरांना त्रास होता कामा नये, याला आपण जास्तीत जास्त प्राधान्य द्यायचं आहे, ते मी पोलीस आयुक्तांना सांगितलं. त्याचबरोबर बांगर स्वच्छता या अभियानामध्ये आपण जे काही नियोजन करताय ते अतिशय उत्कृष्ट आहे आणि त्यामुळे मला वाटतं पोलीस कमिशनर, कलेक्टर, महापालिका आयुक्त, सर्व प्रशासकीय अधिकारी ही सगळी टीम या अभियानामध्ये उतरलेली आहे. सगळ्यांनी झाडू हातात घेतली, सगळ्यांनी पाईप पाणी रस्ते आणि फुटपाथ धुतले, असं मला वाटतं पहिल्यांदाच झालेलं आहे, नाही का? सगळे झाडून आले आणि झाडू मारला. आणि मला आठवतंय 2014-15 मध्ये आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी स्वच्छ भारत अभियानाला सुरुवात केली, झाडू त्यांनी हातात घेतला होता. त्यावेळेस देखील विरोधकांनी म्हटलंय फोटो सेशन आहे, पण स्वच्छ भारत अभियान आज त्याचं महत्त्व आपल्याला प्रत्येकाला पटतंय. आज सगळे एवढे अवेअरनेस लोकांमध्ये आलेला आहे की मुंबईमध्ये पाहतोय, ठाण्यामध्ये आज पाहतोय, लहान मुलं, शाळेतली मुलं आलेली आहे, इथे वारकरी संप्रदाय आलेला आहे, नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे लोक आलेले आहेत, अनिरुद्ध बापू सेवा मंडळ आहे, संत निरंकारी मंडळ आहे, ज्येष्ठ नागरिक संघ आहे, भजनी मंडळ आहे, शालेय विद्यार्थी आहेत, स्वच्छता मित्र आहेत, NCC cadet आहे आणि NSSचे स्वयंसेवक आहेत. हे सगळं सर्व लोक आणि सर्व लोकप्रतिनिधी देखील यामध्ये कुठलंही काही मनामध्ये काय आपले म्हणजे बाबा झाडू कशाला घ्यायचा, अरे झाडू आपण जसं घर आपलं स्वच्छ करतो तसं आपला परिसर स्वच्छ केला पाहिजे, तर खऱ्या अर्थाने हे रोगराई मुक्त निरोगी ठाणं होऊन जाईल. चर्च देखील प्रतिनिधी आलेले आहेत, सगळे समाज या स्वच्छता अभियानामध्ये सामील झालेले आहेत. मला वाटतं हे फक्त मुख्यमंत्र्यांचं अभियान नाही आहे, किंबहुना महापालिकेचं अभियान नाही आहे, हे लोकांचं अभियान आहे, हे जनतेचं अभियान आहे. आणि म्हणून ही लोक चळवळ ही झाली पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करतोय. आणि आपल्याला मी सांगतो, जे जे काही लागेल मेकॅनाइज पद्धतीने जे यंत्रणा लागेल, यंत्र सामुग्री लागेल, ती ती सामुग्री देखील या ठिकाणी आपल्याला पुढे स्वच्छता अभियानामध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे कुठेही काही कमी पडणार नाही असं आपण टप्प्याटप्प्याने मुंबई महानगर, MMR region, त्यानंतर टप्प्याटप्प्याने संपूर्ण राज्यभर एक एक जेव्हा एखादा अभियान घेऊन मुख्यमंत्री रस्त्यावर उतरतो, सर्व अधिकारी लोकप्रतिनिधी उतरतात, तेव्हा सर्व जनता देखील त्यामध्ये सहभागी होत असते. आणि म्हणून हा मुख्यमंत्री लोकांमधला आहे, ऑन फील्ड उतरणारा आहे, फील्डवर उतरून काम करणारा आहे, घरी बसून काम करणारा नाही. त्यामुळे लोक या ठिकाणी प्रत्यक्ष काम करणाऱ्या मुख्यमंत्र्याच्या अभियानामध्ये सामील झालेले आपण पाहतोय आणि त्यामुळे हे अभियान एकदम राज्यात यशस्वी होईल.
पंतप्रधानांनी दावा केलेला आहे की लोकांची पहिली पसंती भाजप आहे, असं मोदींनी दावा केलेला आहे.
आता आपण 4 राज्यामध्ये पाहिलं की 3 राज्यामध्ये NDA म्हणजे भाजप सरकार या ठिकाणी आलेलं आहे आणि त्यामुळे येणाऱ्या 2024च्या लोकसभा निवडणुकीत देखील लोकांनी ठरवलेलं आहे. लोकांनी जसं मोदींनी गॅरंटी दिली, मोदींची गॅरंटी लोक ॲक्सेप्ट करतात, विश्वास ठेवतात. इतर लोकांनी दिलेली गॅरंटी फेल होते, मोदी गॅरंटी फेल होत नाही. आणि म्हणून 3 राज्यामध्ये मोदी गॅरंटीवर विश्वास ठेवला आहे. आता लोकांनी गॅरंटी दिलेली आहे की पुन्हा 2024ला मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री होतील.
Sir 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 sir
Deep clean drive तुम्ही सुरू केलं होतं, पण याआधीच तुम्ही मुख्यमंत्र्यांचे बदलते ठाणे या शीर्षकांतर्गत वर्षभरापूर्वीच ठाण्यामध्ये स्वच्छता मोहीम सुरू केली गेली, म्हणजे आपल्या ठाण्यापासून सुरुवात केली गेली.
हां, बिलकुल. ठाण्यामध्ये एक वर्षापूर्वी मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतलं ठाणं अशा प्रकारचं अभियान मुख्यमंत्र्यांचं ठाणं म्हणून महापालिका आयुक्तांनी सुरू केलेलं आहे आणि त्याचा एक भाग जो आहे हा डीप क्लिनिंग ड्राईव्ह आजपासून मोठ्या जोरात सुरू झालेला आहे. याचा इम्पॅक्ट फार लवकर लोकांना दिसेल. नवीन वर्षाला अजून नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जावो आणि राज्याची एक संकल्पना आहे, सरकारची आमची संकल्पना आहे, या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांना न्याय मिळो. शेतकरी, कष्टकरी, बळीराजा, कामगार, महिला भगिनी, तरुण या सर्व घटकांना न्याय मिळो. त्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे, त्यांच्या जीवनामध्ये बदल होऊ दे आणि या राज्याचा सर्वांगीण विकास या ठिकाणी होऊ दे, अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. सर्वांना नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जावो. तो नवीन वर्षाचं स्वागत आपण करूया, परंतु वर्षाच्या समारोप प्रसंगी एक अभियान आपण सुरू केलेलं आहे, डीप क्लिनिंग ड्राईव्ह. हे अभियान मुंबईतून सुरू झालं, आज ठाण्यामध्ये त्याला सुरुवात होते आहे. आज जवळपास 5000पेक्षा जास्तीचे आज स्वच्छता दूत या ठिकाणी आहेत आणि खऱ्या अर्थाने यामध्ये महापालिका आयुक्तांनी एक चांगलं प्लॅनिंग केलेलं आहे. एक मोठा विभाग घ्यायचा आणि इतर विभागातले कर्मचारी आणि मॅनपॉवर मशिनरी इकडे आणायची आणि त्यांनी त्याप्रमाणे आज पाहिलं आहे की पहिले रस्ते स्वच्छ केले जातात झाडूने, त्यानंतर रस्त्यावरची माती ब्रशनी केली जाते, स्क्रबिंग केलं जातं आणि त्यानंतर प्रेशर पाईपने पाणी मारलं जातं. अशा प्रकारची संकल्पना आहे आणि त्यामुळे आजच्या या अभियानामधून हे अभियान आजपासून 24 फेब्रुवारीपर्यंत हे सुरू राहणार आहे. विभागाविभागामध्ये अशा प्रकारचे मॅनपॉवर मोबिलाईज करून, मशिनरी मोबिलाईज करून त्या भागामध्ये रस्ते, फुटपाथ, आतली गटारं, फुटपाथची गटारं, नाले, पब्लिक टॉयलेट, अंतर्गत रस्ते, अंतर्गत पायवाटा, गल्ल्या हे सर्व यामध्ये स्वच्छ होणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी मेडियनमध्ये वृक्षारोपण करायचं आहे, वृक्षारोपण ज्या ज्या ठिकाणी ग्रीन कव्हर तयार करण्याची संधी आहे तिकडे ग्रीन कव्हर तयार करायचं आहे, अर्बन फॉरेस्ट तयार करायचं आहे. पोल्युशन कमी करण्यासाठी जे जे काही वापरायचं आहे त्याचा वापर करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. रेन वॉटर हार्वेस्टिंगच्या सूचना दिलेल्या आहेत. पडलेलं पाणी जमिनीमध्ये झिरपलं पाहिजे, पाण्याची लेवल वाढली पाहिजे, हा एक कन्सेप्ट त्यांनी घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर भिंती ज्या आहेत फ्लायओव्हरच्या खालची जी काही जागा आहे ती स्वच्छ करणं, रंगरंगोटी करणं, ती लोकांना वापरण्यासाठी उपलब्ध करून देणं, हे सगळं या स्वच्छता अभियानामध्ये आहे. त्यांनी एक लोगो तयार केला आहे, ठाणं बदलतंय, ठाणं बदलतंय, आणि खऱ्या अर्थाने आपण त्या बदलाची सुरुवात पाहिलेलं आहे. आज इथे बघा एक चौक, भव्य दिव्य असा चौक उभा केलेला आहे. आज अनेक ठिकाणी अशा वास्तू ठाण्यात उभ्या राहिलेल्या आहेत आणि म्हणून स्वच्छता अभियानामध्ये सर्व जे काही NGO या ठिकाणी सामील झालेले आहेत त्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि खरं म्हणजे या स्वच्छता अभियानाचा खरा हिरो कोण असेल तर यामध्ये साफसफाई कर्मचारी हा या स्वच्छता अभियानाचा खरा हिरो आहे. आणि म्हणून त्यांनी देखील उत्स्फूर्तपणे आज ठाण्यामध्ये स्वच्छ अभियानामध्ये झोकून देण्याचं ठरवलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी वर्षानुवर्ष कचरा पडला होता तिथं कोणी पाहिलं नव्हतं, आज पाईपलाईनचा परिसर आपण पाहिलेला आहे. त्या ठिकाणी होणारी रोगराई यामुळे रोगराई दूर होईल, ठाणं स्वच्छ सुंदर आणि निरोगी ठाणं होईल, प्रदूषणमुक्त ठाणं होईल. अशा प्रकारचं ठाणं लोकांना अपेक्षित आहे. हे फक्त मुख्यमंत्र्याचं अभियान नाही, हे महापालिकेचं अभियान नाही, राज्य सरकारचं अभियान नाही, तर लोकांचं अभियान आहे. ही लोकचळवळ व्हावी, एक जनजागृती, लोकांमध्ये क्रांती या अभियानाच्या माध्यमातून आपल्याला दिसेल. अशा प्रकारचं अभियान आज सुरू झालेलं आहे. हा टप्प्याटप्प्याने संपूर्ण राज्यभर हे डीप क्लिनिंग ड्राईव्ह हे अभियान जे आहे हे राज्यभर चालणार आहे. संपूर्ण Maharashtra मध्ये याचा इम्पॅक्ट स्वच्छ Maharashtra, स्वच्छ आपलं स्वच्छता अभियान याच्या माध्यमातून होणार आहे. कारण आम्ही महापालिकांमध्ये देखील स्वच्छतेमध्ये स्पर्धा लावलेल्या आहेत, नगरपालिकांमध्ये स्वच्छतेबाबतीत स्पर्धा लावल्या आहेत, चांगली मोठी मानाची बक्षिसं लावलेली आहेत, जेणेकरून या ठिकाणी सगळ्या लोकांची इन्व्हॉल्वमेंट या स्वच्छता अभियानामध्ये होईल.
सर, स्वतः आपण ऑन फील्ड उतरलेला आहेत राज्यात.